नांद्रा नदी परिसरात वाळू ठेका बंद करण्यासाठी नांद्रा, पिलखेडा, लाडली, चांसर, फेसर्डी, नंदगाव येथील ग्रामस्थांनी आज दिनांक एक जून रोजी अप्पर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. तसेच वाळू ठेका बंद करण्यात यावा या मागणीसाठी सहा गावातील ग्रामस्थांनी वज्रमूठ बांधली असून या संदर्भात आज दिनांक एक जून रोजी दुपारी बारा वाजता जि अप्पर जिल्हाधिकारी यांची भेट भेट घेत निवेदन दिले आहे. नांद्रा गावाला लागूनच गिरणा नदी असून या नदीपात्रात वाळूचा मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असल्याने पाण्याची पातळी कमी होऊन या परिसरातील सहा गावांना त्याचा फटका बसेल. तसेच वाळू वाहतूक करताना गावाचे रस्ते खराब होतात. वाळू चालक गाडी भरधाव वेगाने चालवून अपघात होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असते. त्यामुळे नांद्रा बुद्रुक येथे वाळू उपसा करण्यास संपूर्ण गावाचा विरोध असून तसेच नांद्रा, पिलखेडा, लाडली, चांसर, फेसर्डी, नंदगाव येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांना एक जून रोजी दुपारी बारा वाजता या प्रसंगी निवेदन दिले आहे. या प्रसंगी नांद्रा गावचे कैलास पाटील, एकनाथ सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सुनील सोनवणे, समाधान पाटील, निलेश वाघ, भाऊसाहेब पाटील, दिलीप आगिवाल, दुर्गाप्रसाद पाटील, सुदर्शन पाटील, दगडू चौधरी, विलास चौधरी, देवीदास सपकाळे, हरीश भोई, सुधाकर भोई, मनोज सोनवणे, सुशील पाटील, जगदीश पाटील, दत्तू वाघ, सुधाकर सोनवणे, विजय सोनवणे, तर पिलखेडचे सरपंच निलेश साळुंके, उपसरपंच अमोल चौधरी, पंकज चौधरी, निलेश कोळी, तर लाडलीचे गजानन पाटील, नामदेव पाटील, सदाशिव गुरुजी, राजू पाटील यांच्यासह फेसर्डी नंदगावचे ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
अ, आम्ही नांद्रा बुद्रुक, पिलखेडा, नंदगाव, फेसर्डी, लाडली, चांसर, चोरगाव, कवठळ ह्या गा गावातनं जी काही वाळू उपसा केला जात आहे, तर अ, प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापन समितीमार्फत एक चुकीचा अहवाल तयार करून की ह्या गावांना पुराचा धोका आहे व ह्या पुरामुळे लोकांचं नुकसान होईल म्हणून त्यातनं वाळू उपसा केला गेला पाहिजे असा प्रशासनाने अहवाल दिलेला आहे. तर आपत्ती व्यवस्थापन कधीपासून एवढं जागृत झालेलं आहे? बरं, आपत्ती व्यवस्थापन जागृत झालेलं आहे तर मग वाळू उपसा करून अ, लोकांचं भलं करणार आहेत का? आज त्या अ, नदीपात्रावर जवळजवळ सहा पाच ते सहा गावांचा पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत. त्याच्यानंतर पाच हजार शेतकरी आहेत. ह्या पाच हजार शेतकऱ्यांचा शेतीच्या पाण्याचा व पा सहा गावांच्या पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न याच्यातनं वाळू उपसातनं निर्माण होणार आहे.
तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनाने हा अहवाल तयार केलेला आहे. बरं, रस्ता देताना आपत्ती व्यवस्थापनाने हा पण विचार केला नाही, जिकडे पाणलोटाचा बंधारा असताना पाणी अडवा पाणी जिरवाचा बंधारा तो फोडून तो बंद करून त्या बंधाऱ्यावर रस्ता करून यांनी नदीपात्रात गाड्या उतरवण्याचा रस्ता दिलेला आहे. तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन हे आपत्ती व्यवस्थापन आपण म्हणू शकतो. आज एवढं मोठं संकट पाण्याचं आणि पर्यायाने तापमानाचं संकट आज मनुष्य जातीवर ओढवलेलं असताना आपत्ती व्यवस्थापन वाळू उपसा करून काय साध्य करू पाहते? तर जर समजा हा वाळू उपसा नाही झाला बंद लवकर तर सर्व गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आंदोलन करून नाही थांबले तर उपोषण करतील, उपोषणाने नाही थांबलेत तर त्याच्याही पुढचा मार्ग अवलंबतील व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ह्या प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा वाळू उपसाचा डेपो बंद करण्यात यावा या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.
हा वाळू उपसा तिकडून सुरू झाला तर नेमकं काय नुकसान गावकऱ्यांचं होणार आहे?
जवळजवळ सहा गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. जवळजवळ पाच हजार शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहेत की वाळू उपसा करता बरोबर म्हणजे जवळजवळ आधी जिथे पस्तीस फुटावरती पाण्याची पातळी होती ती आज एकशे पस्तीस फुटावर गेलेली आहे. आणि जर वाळू उपसा झाला तर त्या विहिरी आजच बंद होतील. म्हणजे जवळजवळ पाच हजार शेतकरी जे काही आपलं जीवनव्यापन त्याच्यातनं करतात तर ते आज त्यांचं पूर्ण शेती कोरडवाहू होईल आणि सगळा शेतकरी उद्ध्वस्त होईल.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
विलास चौधरी, नांद्रा बुद्रुक. आमच्या वतीने नांद्रातले सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सदस्य व सगळे पंचक्रोशीतले सगळे स महिलाही आलेल्या आहेत, पण साहेब नसल्यामुळे महिला इकडे आल्या नाहीत. महिला.